नमस्कार, मी भारत शंकरराव लखोटे, Gram Vikas Vidhyalaya व कनिष्ठ महाविद्यालय Metpanjra, तालुका काटोल, जिल्हा नागपूर या ठिकाणी मी एक नवोपक्रम सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस या सणामध्ये राबवलेला आहे. सर्वप्रथम माझी संपूर्ण माहिती या प्रथम पानावर देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये माझे पूर्ण नाव, माझा भ्रमणध्वनी क्रमांक, ईमेल I D, कायमचा पत्ता, जन्मतारीख, शैक्षणिक अर्हता आणि एकूण सेवा, तसेच माझ्या नवोपक्रमाचे शीर्षक हे असेच का, जिज्ञासूंपासून सर्जनशील विचारवंत. हा नवोपक्रम मी स्वतः केलेला असल्यामुळे माझे प्रतिज्ञापत्र यामध्ये जोडण्यात आलेले आहे. तसेच हा उपक्रम Gram Vikas Vidhyalaya व कनिष्ठ महाविद्यालय Metpanjra या शाळेत मी राबवलेला आहे. त्याविषयीचे शाळेच्या प्राचार्या डॉक्टर वैशाली बाबाराव भुसारी यांचेसुद्धा प्रमाणपत्र यामध्ये मी जोडलेले आहे. हे असेच का या नवोपक्रमाची अनुक्रमणिका, ज्यामध्ये प्रस्तावना, नवोपक्रमाची माझी गरज, नवोपक्रमाचे माझे उद्देश, उद्दिष्ट, नवीनता, आवश्यक साधने, नियोजन, कार्यवाही, यशस्वीता या सर्वांची इत्थंभूत माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. हे असेच का या नवोपक्रमाची प्रस्तावना यामध्ये दिलेली आहे. मी जुलै दोन हजार सहापासून अध्यापनाचे नियमित कार्य करीत असताना गेल्या एकोणीस वर्षापासून वेगवेगळ्या स्वभावाची मुले माझ्या पाहणीत आलेली आहे आणि अध्यापना सत्रात अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडत असतात, कारण ज्ञानाची खरी सुरुवात प्रश्नापासूनच होते. शाळेमध्ये विद्यार्थी नेहमी उत्सुकतेने हे असेच का असे प्रश्न विचारतात, परंतु ते थेट प्रश्न विचारताना संकोचाने गप्प बसतात. या संकोचामुळे त्यांची उत्कंठा आणि जिज्ञासेचा योग्य वापर होऊ शकत नाही, त्यांच्यात आत्मविश्वास वाढत नाही, त्यांची प्रश्न विचारण्याची क्षमता कमी होते आणि म्हणून हा नवोपक्रम मी या ठिकाणी राबवलेला आहे. त्याची ही प्रास्ताविकता देण्यात आलेली आहे.
नवोपक्रमाची माझी गरज, ज्यामध्ये एकोणीस वर्षापासून अध्यापन करीत असताना अनेक विद्यार्थ्यांच्या स्वभावाची जाणीव मला झाली. अनेक विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न निर्माण होतात, ते प्रश्न विचारू शकत नाही असे माझ्या लक्षात आले आणि त्यामुळे नवोपक्रमाची माझी गरज या मुद्द्याखाली मी हा उपक्रम यामध्ये राबवलेला आहे, ज्यामुळे शाळा, शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांकरता तो सर्वसमावेशक फायदेशीर ठरत आहे.
नवोपक्रमाचा उद्देश यामध्ये देण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची आणि जिज्ञासा व्यक्त करण्याची योग्य संधी मिळावी. संकोच व भीती न बाळगता विद्यार्थी आपले विचार मांडू शकतील. शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये सखोल संवाद निर्माण व्हावा. विद्यार्थ्यांच्या विचार प्रवृत्ती, सर्जनशीलता आणि वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित व्हावा. विद्यार्थी शिकताना काय पेक्षा का आणि कसे या प्रश्नांचा शोध घेण्याची सवय लागावी आणि शाळेत विचारांचे, चर्चेचे आणि प्रगल्भ शिक्षणाचे वातावरण तयार व्हावे, हाच उद्देश या नवोपक्रमाचा आहे. या ठिकाणी नवोपक्रमाची काही उद्दिष्टे दिलेली आहेत. नंबर एक, विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण होणारे प्रश्न समजून घेऊन त्यांची जिज्ञासा व विचारशक्ती वाढविणे. शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील संवाद अधिक खुला व विश्वासपूर्ण नाते निर्माण करणे. विषयातील शंका निरसनातून विद्यार्थ्यांचे शिकण्याची आवड वाढविणे. प्रश्न विचारण्याची व उत्तर शोधण्याची सवय लावून विद्यार्थ्यात सर्जनशील व स्वतंत्र विचार विकसित करणे. प्रत्येक विद्यार्थ्याला आपले प्रश्न मांडता येतात, यामुळे समान संधी व सर्वसमावेशक शिक्षणाची अंमलबजावणी. हा नवोपक्रम राबवित असताना काही वेळापत्रक आणि कार्यवाहीचे टप्पे देणे आवश्यक आहे. हा नवोपक्रम सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये राबवण्यात येत असून तो जुलै दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या सहा महिन्यात राबवण्यात आलेला आहे. ज्यामध्ये जुलैचा पहिल्या आठवड्यात कोणतं कार्य करावं, जुलैच्या दुसऱ्या आठवड्यात कोणते कार्य करावं, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर यामध्ये विविध कार्याची रूपरेषा आणि वेळापत्रक यामध्ये देण्यात आलेले आहे. हे असेच का या नवोपक्रमाकरिता आवश्यक काही साधनेसुद्धा आवश्यक आहेत, ज्यामध्ये एक प्रश्नपेटी, कागद, पेन, पेन्सिल, उत्तर नोंदविण्यासाठी वही, नोंदपत्रिका, प्रश्नसंचयी, सूचना, मार्गदर्शक फलक. माझ्या नवोपक्रमाचे नियोजन नियोजनाची योग्य फलश्रुती मिळावी याकरिता योग्य नियोजन करणे अत्यंत आवश्यक आहे. नवोपक्रमाची माझी व्याप्ती शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस यावरची आमच्या विद्यालयात वर्ग पाच ते बारामध्ये दोनशे सात मुले आणि दोनशे एक मुले असे एकूण आठ चारशे आठ विद्यार्थी आहेत. हा उपक्रम संपूर्ण विद्यार्थ्यांकरिता आमच्या शाळेत राबविण्यात आलेला आहे. हे असेच का या नवोपक्रमाची मर्यादा ग्रामविकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय Metpanjra, तालुका काटोल, जिल्हा नागपूर ही असून या नवोपक्रमाची कालावधी जुलै दोन हजार पंचवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे.
नवोपक्रम राबवित असताना अनेक अडचणीसुद्धा आलेल्या आहेत. जसं की पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात विद्यार्थ्यांची प्रश्नपेटीत टाकण्याची उदासीनता मला दिसून आली. विद्यार्थ्यांनी विचारलेल्या काही प्रश्नांमध्ये अस्पष्टपणा दिसून आला. शनिवारला शाळेला सुट्टी असेल तर पुढील आठवड्यातील शनिवारी जास्त उत्तरे द्यावी लागत होती. काही प्रश्न भावनात्मक असल्यामुळे त्यांची उत्तरे देताना विद्यार्थ्यांच्या मनात दुखवू नये ही काळजी घ्यावी लागत होती. प्रस्तुत नवोपक्रमाची फलनिष्पत्ती अशी सांगता येईल की हा नवोपक्रम Gram Vikas Vidhyalaya व कनिष्ठ महाविद्यालय Metpanjra येथे राबविल्यामुळे शाळेच्या वातावरणात आणि विद्यार्थ्यांमध्ये खूपच बदल घडून आलेला आहे. पाच महिन्याच्या या प्रायोगिक तत्वावर या उपक्रमाची छान यशस्वीता दिसून आलेली आहे आणि हा उपक्रम भविष्यात देखील सुरू राहील. यामुळे विद्यार्थ्यांच्या मनातील शंका, समस्या व्यक्त करण्याची एक त्यांना संधी मिळाली. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढला, त्यांचे मनोबल वाढले. शिक्षकांच्या दर्शनामुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती वाढत गेली. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात विश्वासपूर्ण नाते निर्माण झाले.